आपल्याला इथ्रेल मा मारायच्या आधी साधारण एक पंधरा ते वीस दिवस अवेना न्यूट्रीमिक्स समजा आपल्याला वापरायचं असेल तर लोकांनी एक पंधरा दिवस आधी बनवलं पाहिजे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पानगळीनंतर पहिल्या पाण्यापासून आपल्याला अवेना न्यूट्रीमिक्स देता येईल सगळ्याला. आणि ह- जर आठ दिवसाला तर तुम्ही एकरी आठ लिटरच्या हिशोबाने देत गेला तर साधारण सहा महिन्यापर्यंत तुम्हाला दुसरं कुठलंही मायक्रोन्यूट्रनमध्ये द्यायची गरज नाही. साधारण तुम्ही ते बघितलं तर समजा मी आता जर वेळी मी वापरतोच साधारण आठ दिवसाला कंपल्सरी एकरी जर आठ लिटर गेलं तर पानाची चमक ही सहा महिने हार्वेस्टिंगपर्यंत हलणार नाही, हाय अशी राहणार तुम्हाला शेवटपर्यंत चमक शायनिंग एकदम मस्त दिसणार तुम्हाला. आणि तेलकटला पण त्याचा चांगला रिझल्ट आहे. साधारण मला वाटतं एकही फळ माझ्या ह्या प्लॉटमध्ये जसं मी अवेना वापरते पाच वर्षात एकही फळ मला सापडलं नाही, मी चांगला रिझल्ट आहे त्याचा. आणि हे जे आयडिया आम्हाला गो बी टी गोरे साहेबांनी तुम्ही वापरून बघा आणि वापरल्यानंतर मला त्याचा रिझल्ट सांगा असं सांगितल्यानंतर आम्ही डोळं झाकून वापरलं. आपण आता अतिशय छान रिझल्ट, मी आता पाच वर्षाला वापरतोय, एकदम मस्त रिझल्ट आहे आणि सगळ्यांनी वापरावं ही माझी अपेक्षा आहे. आणि जेणेकरून सगळ्यांनी ट्रायल बघावी, वापरून बघावं. बाबा बाबा आपले दोन प्लॉट असेल तर एका प्लॉटला वापरा, एका वापरू नका. तुम्हाला त्याचा रिझल्ट वाटला तर तुम्ही वापरा. बघा तुम्ही एवढं करून बघितलं तर बघा तुम्ही चांगला छान रिझल्ट मिळेल तुम्हाला.